इकडे तोंड दाखवायला जाईन तिथं मधी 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 मधी. कपडे परत धुवा आता. अगं ए, अगं काय बुद्धीत फरक पडला काय? इथं धुतलेल्या कपड्यांवर येत आहे ना माझं, जरा नीट धु माणसासारखं.
मग मी काय करू? मग तिकडून ठेव की तुझे कपडे धुतलेल्या कपड्यावर येतोय तर
आणि माझ्या बी अंगावर येतंय, जरा नीट धु.
तू तिकडं जा.
अगं मी तुझ्या आधी आले का तू माझ्या आधी आली? हा कायमच कशी तुझी मधी मधी बळबळ बळबळ, कसं सुख नाही बाई या बाईपासून माणसाला.
आली तर आली, बसली माझ्या दगडा मायावरच रुबाब.
का तुझ्या बापाचं नाव लिहिलंय का दगडावर, का तुझं नाव लिहिलंय? आली
येत्यात का हो कुठून उठून दुसऱ्याच्या दगडावर बसायचं बसायचं आणि दुसऱ्याचं नाव घ्यायचं.
हा स्वतःला आहे का? अगं कशी गेली जाणीव आणि चालत. माझे धुतलेले कपडे काय डोळे फुटले होते काय तुझे? का खासाड्यात गेलते डोळे?
मग डोक्यावर घेऊन बस की.
काय संबंध? दगड आहे ना इथं, तुझ्या डोळ्यात काय फरक पडलाय का? तिकडून तुझी काशी करायची ना.
मारा तुझ्या बापाच्या घरून दगड आणलेला, आता दगड पडले ना पाणी.
आलं चाललं सांगायला थोबाड वाचून, जरा बी अक्कल नाही.
हम्म
राहावं कसं, काय करावं कसं.
उरक उरक आणि निघ.
चल हाड, मी जाईन नाही तर काय बी करीन, तू कोण सांगणारी मला?
मग तुझं धुणं तू ते त्या दगडावर जाऊन बस की, कशाला इथं डोका खाती?
काय संबंध? मी तुझ्या आधी आले, मी इकडं ठेवीन नाही तर तिकडं ठेवीन, तू कोण मला सांगणारी?
मग कर सर, मी अजून पाणी उडवणार. हा हा
हा मला बी पाणी उडवता येते, हा मला बी पाणी उडवता येते.
मला पण येतं इथं. हा
अगं तुझा जाळ झाला जाणे, नीट राहा जरा, नीट राहा. फारच कसं बिघडल्यागत करती.
तू नीट राहा की.
हा तुझ्यात काय अक्कल बिक्कल फारच नाही गाड्या, खरंच ना. बाई नावाला कलंक आहे, राहायचं कसं काय कसं, कसाच वळांबा नाही तुला.
हा
उगाच झाली म्हणून ठेवली आई बापानी आणि नवऱ्यानी इथं आणून ठेवली.
बाई होय, तुला काय करायची?
बावळटाचा राजा.
तुझा उचला निघ.
अगं मग जरा नीट राहत जा ना. काय संबंध होता तुझा माझ्या कपड्यांवर धडा धडा चालत यायचा, पाणी पाडलं हे केलं?
अगं मी जे कपडे घेऊन काय असे फेकले काय पाण्यात, जुजा जा झाला तुझे कपडे दे फेकून.
अगं तुझा जाळ झाला, तू बोंब पाडती काय? नीट राहा जरा, उगा डोक्यात जायची कामं नको करू. मी त्या कपड्यांना हात लावला का? काय संबंध माझ्या कपड्यांना पाजायला लावायचा?
मी पण ज्या कपड्यांना हात नाही लावला, माझ्या पाय लावला.
अगं
माझ्या माझ्या कपड्यांना हात लावली घे.
अगं
टाक टाक, मला ते धुवायचेच आहे, टाक.
जा आता घाल तुझी, कर तुझी काशी, काय करायचं.
हिचा जाळ झाला हिचा.
सोड सोड माझी पॅन्ट, अगं सोड सोड, हा घाल, हा घाल घाल, काय करायची ते कर.
सड हं माझे कपडे टाकते काय तू?
मी
हिची इच्छा तर होता. सड सोड सोड सोड, जा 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 पाण्यात पड.
अगं सोड,
तुझा आता इथं माझा जाळ झाला तुझा.
तू जा ना, अगं तू जा.
चल अगं जाणे, तुला एवढी अक्कल पाय माझे कपडे तर अजून धुवायचे. मी तुझ्या धुतलेले कपडे फेकले ते सांभाळ.
मी माझी धुईन नाही तर काय बी करीन, तुला काय करायची?
हम्म
हा आले मग.
परत तुझी हिंमतच नाही व्हायची माझ्या दगडावर यायची.
हा हड, तुझं नाव लिहिलंय काय दगडावर?
जाणे. हम्म नाव लिहिलंय का?
मी इथं कपडे धुईन नाही तर काय बी करीन.
जरी तुझा डबडा आलं तर माझ्या इकडं.
आलं माझ्या इथं बावळा बाजार.
हम्म. आता बस दूध कवर ते धुतलेले कपडे.
हा चल, आम्हाला फक्त पिळायच्यात, तुला तू धुवायच्यात.
अग अग तुझी अक्कल किती नाही इथंच कळालं मला, म्हणून धुतलेले कपडे फेकले तरी चालली होती मटकत मटकत. माहित धुवायचे कपडे होते अजून.
अगं धुवायचे अजून घाण झाले, मी पिळून नेले तरी नीट होईन. बरं तुला माझा एवढाच वाते, हा एवढाच वाते, मग मी आल्यावर कशी लगेच शेपटासारखी माझ्या मागं आली, थांबून नाही आता आलं तुला?
हा हम्म.
हा एवढाच तुला वाते, मी कुठं गेले का लगेच बोंबलत येते. त्या दिवशी बाजारात गेले का लगेच माझ्या मागं आली उधळत उधळत.
अगं बाई,
अगं गाव जाणे काय काम नाही का तुला घरी? हा काम धंदा कर ना तुझा घरचा, पारच त्याची लाज सोडली.
अगं जाणे जाऊ मला यायचं असं जाऊ माझ्या कामावर का तो अर्धी खरगटे काम ठेवते निघती बोंबलत नाही आधी पुढं.
हा तू येते काय माझ्या घरात काम बघायला?
हम्म.
हा लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी घर फोडलं तू, लागली सांगायला.
अगं बाई, मग आता मी नाही नाही मा नवरा ठेवायचा होता तुला राखान.
हा ना नवरा ठेवायचा होता राखान, तुझा नवरा तिकडच घेन, तू तिकडच राहा.
हम्म. उद्या ती बासल्या पारा निघती लगेच माझ्या आधीच.
मी कधी उठू, तुझं काय घेणं देणं आहे, तुला काय करायचंय?
मग मी कधी येऊ तुला काय घेऊन दे नाही.
मग तुला वाटते तर का माझ्या मागं मागं आली? माझ्या आधी यायचं होतं, नाही तर माझ्या नंतर यायचं.
मग कशाला माझ्या दगडावर झक मारली?
तुझ्या बापाचं नाव लिहिलंय का दगडावर?
अय बाई, माझ्या संग नव्हे बोलायचं असं डोळे बिळे मोठे करून, आता काही संबंध नाही तुझा आणि माझा.
हा नाही संबंध, मग कशाला वाट जाते माझ्या?
हा आली मोठी दुसऱ्याचं दगड तर दगड घ्यावं मूर्ती मला रुबाब करायला निघाली.
हा नाव दाखव ना मला दगडावर तुझं. हा नाव दाखव ना.
हम्म.
चालली माझा दगड माझा दगड.
ए बाई, उद्या मी त्याच्यावरती ना असं मोठ्या अक्षर नाव टाक आणि तू माझ्या बापा कशाला गेली?
<laughs> मी पण कशाला गेली?
मा बाप काढे ती कुशाल जाणी.
हा हड लागली.
मी माझ्या बापालाच नाव सांगणार आहे तुझा मा बाप काढला.
अगं त्या बाप मला ओळखतो, त्या बापाला माझं नाव बी सांग माहिती आहे चांगलं.
हम्म, माहिती चांगलं जाणी कुठली माझ्या बापाचं नाव घेती हे शेवळ मधीची.
कुडालची नाही चाललीच आहे. हा गप गप नको नखरे करू.
हा
बावळटाचा बाजार. अगं घर तर घर फोडलं तू. हा माझ्या शेजारी आमचा राग येतो.
हम्म.
हा चालले सांगायला.
आला मोठी रागाची.
अगं वाटोळ केलं तू घराचं, जरा लाज वाटू दे जनाची नाही तर मनाची तरी.
ए बाई, या आधी माझा दगड सोड.
हा ती आहे ना ती सासू रोज रडती रोज तुझ्यामुळं. हा दोन दिवस इकडं राहते ह्या लेकाकडं, दोन दिवस त्या लेकाकडं, गावजानी.
हम्म. मग घ्या की तुमच्याकडेच नेऊन एवढा सासूचा बुळ काय तर.
अगं ठेवायची आमच्याकडंच, पण काय करायचं ना, पोरा जीव गुतलाय सासूचा.
हम्म. मग जा धीराला पण घेऊन तुमच्या घरात.
नागली निघाली जाईन ना घेऊन, पण काय करायचं, गेला ना बायकोच्या चालीवर, दाखवला त्याने बी रंग.
बघ येतोय का? हम्म. येतोय का बघ, मी बरी त्याला येऊन देईन.
हा मग तेच ना, तू आहेच ना गाणी गा गावाला सोडलेली जाणी. हा तेवढ्यालाच लय जोर आहे तुला, फक्त भांडायचं आणि खायचं प्यायचं एवढंच येतंय.
हम्म.
हा
ए बाई, माझ्या नवऱ्याची जेव्हा मी आयुष करते तुला काय घेऊन दे नाही.
त्याच्यामुळेच बिचारा वाळून गेलाय, नवऱ्याच्या जीवावर आयुष करते. येतंय तरी काय तुला? हा
ए बाई गप, मा दगड दे मला जा.
अगं काय दगड दगड उड्या मारितोय तुझा हिचा ना. मी आहे ना माझ्या घरी जाऊन कपडे धुते, दगड आहे ना दगड तुझ्या मड्यावर घेऊन जा, हिच्या किचकिचीत राहण्यापेक्षा ना मी माझी नेईन.
हा निघ निघ. मी माय माड्यावर येईन नाही तर डोक्यावर नेऊन माय मी काय बी करीन, निघ.
हा ने काय करीत जा, रोज दगड धुणं धुवून झाला ना बोकांडी घेत जा आणि घरी जात जा आणि परत येताना घेऊन येत जा.
हो हा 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 जा जा जा.
हा आणि त्याच्यावर बापाचं नाव पहिले टाकून दे तुझ्या.
हा हा जा जा जा. परत माझ्या दगडाला हात नाही लावायचा.
बावळटाचा बाजार.
हा
हा हा तुझं नावच लिहिलंय ना याच्यावर, गाव जाणे.
नाही उद्या लिहिलं तर बघ.
आली नाही लिहिलं ना मग मी तुला सांगते आता.
हम्म.